नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वार्ड क्रमांक 19 अन्वर नाला या भागातील रस्ते व गटारीच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आला. गावकरी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होते. यावेळी गावातील काही महिला यांनी देखील या ठिकाणी उद्घाटन केले. तसेच मोहन भाऊ यांनी माननीय आमदार फारुख शाह यांचा सत्कार केला व त्यांना शुभेच्छा देखील या ठिकाणी देण्यात आले. गावकऱ्यांच्या माध्यमातून काही महिलांनी देखील त्यांना शुभेच्छा दिली. यावेळी प्रतिक्रिया देताना आमदार फारुख शाह म्हणाले की
प्रभाग क्रमांक 19 येथे पिंपरी अन्वर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अन्वर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आदिवासी भागांमध्ये इथे देखील घरकुल संदर्भामध्ये धुळ्यामध्ये 19 बिलाटी आहे आणि ही एक बिलाटी असेल तर घरकुलांपासून हे फार वंचित आहे. तर ठक्कर बाप्पा योजनेच्या अंतर्गत त्यांना हे मिळेल का?
हो, ठक्कर बाप्पा आणि शबरी घरकुल योजनेनुसार आता हे लोकांची जर जी मागणी असेल तर मी त्यांना सोबत घेऊन आणि लवकरच एक प्रस्ताव तयार करून आपल्या आदिवासी बांधवांसाठी घरकुल योजना कशी उपलब्ध व्हावी यासाठी प्रयत्न करणार.
समस्या जाणून घेतली आणि या भागामध्ये यांना आश्वासन दिलं की मी या भागामध्ये रोड, लाईट आणि पाणीच्या समस्या आज सोडणार आहे आणि येत्या काळामध्ये साहेब पुणे जर आपल्या ताकदीने, आपल्या आशीर्वादाने निवडून आले तर इथे भावी पाणीची मोठी टाकी उभारणार आहे, येण्यासाठी रस्ता करणार आहे. साहेबांनी हा शब्द दिला आहे, हा शब्द पाळणार आहे. या भागाचे मतदान आमच्या शहरामध्ये नाही आले होते तरी साहेबांनी म्हटले की हे गोरगरीब लोक आपले, यांच्या लोकांनी मताचा वापर करून घेतला, यांना कुठलीही सोयी सुविधा नाही आहे. याच्यावर लक्ष देताना साहेबांनी या भागामध्ये कामाचा आढावा घेतला. आज काँक्रिटीकरणचा रोड, लाईट, गटर या 10 दिवसामध्ये पाणीची लाईनही साहेब इथं टाकणार आहेत. आणि आपल्याला माझी एक विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये भरपूर तुमच्याकडे तितर बटर येतील.
40 लाखाची निधीमध्ये आमदार फारुख शाह यांनी रस्ते व गटारीच्या कामाचा शुभारंभ केला. यावेळी संपूर्ण गावकरी या ठिकाणी उपस्थित होते. कॅमेरामॅन बाप्पू आयरेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड.